नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओसुद्धा आपला कुंचम विषयीच आहे आणि आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये कुंचम उपलब्ध आहेत. व्हिडिओ मला करणं थोडंसं शक्य होत नाही. जर कोणाला काही प्रश्न असतील किंवा कोणाची काही समस्या असतील तर नक्कीच तुम्ही व्हॉट्सअपला विचारू शकता किंवा कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल, कुठलं तुम्हाला काही विचारायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप नंबर आपल्या आहे त्याच्यावर तुम्ही नक्कीच विचारू शकता. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न सतत सतत येत असतात की कुंचम उचलून कुठे ठेवायचा, शुक्रवारी आपण पूजा करतो तर त्याच्यानंतर त्या कुंचमचं काय करायचं, कुंचम म्हणजे काय? तर बघा, कुंचम म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं एकत्र रूप म्हणजेच भग आपलं कुंचम आहे. आणि या कुंचमची पूजा केल्याने भगवान विष्णू, कुबेरदेव आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होणार आहे. प्रत्येक ठिकाणी असं वेगळ्या वेगळ्या मूर्ती घेऊन आपण एकाची पूजा करतो, एकाची नाही करत. तर त्या तिघांची सुद्धा पूजा या एकाच वस्तूमध्ये सामावलेली आहे. म्हणजे पूजा करण्याचं जे भाग्य आहे ते आपल्याला मिळत आहे. तर त्याच्यासाठी हा कुंचम बनवला गेलेला आहे आणि ह्या कुंचम मागची जी कथा आहे ती खूप मोठी आहे आणि खूप पुराण जुन्या काळातील ही कथा आहे. नक्कीच तुम्हाला सगळं टोटल ह्याची माहितीसुद्धा देईन. आणि अगोदर मी पुस्तक ज्या शास्त्रामध्ये हे कुंचमचा उल्लेख आहे ती पुस्तक मी मागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला तेलुगू किंवा ते भाषा तिकडची येत नाही, पण तरी मागवलेलं आहे. बघू केव्हा येईल ते आणि सगळी माहिती माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचं काम करेन. तर बघा, कुंचम आपल्याला म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक समजून खरं तर कुंचमची तुम्ही पूजा करू शकता. तुम्हाला जास्त काही जर नसल समजलं तर तुम्ही असं समजा की ही लक्ष्मीची एक मूर्ती आहे. ज्या घरा आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे सगळ्या देवी देवतांच्या आपण मूर्त्या पूजा करतो, आपण साक्षात देवी समजून त्यांना पूजा करतो, साक्षात देवीच असतात, त्याचप्रमाणे कुंचमसुद्धा हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे हे दोन्ही समजून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. तुमची जर काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कुंचमला शुक्रवारी सेपरेट पूजा मांडून तुम्ही एकवीस शुक्रवाराचा संकल्प घेऊ शकता.
फक्त अखंड एकवीस शुक्रवार तुम्हाला करायचे आहेत, मध्ये गॅप पडू द्यायचा नाही. सुतक किंवा मासिक पाळी आले तर तेवढा चालेल, पण बाकी तुम्ही शुक्रवार अजिबात म्हणजे खंड न पडू देता जर एकवीस शुक्रवार केले आणि संकल्प सोडून जरी तुम्ही हा ही सेवा केली, तुमची अगदी कसलीही जरी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होतेच. त्याच्यानंतर आता देवघरामध्ये जागा नसेल तर बघा, आपल्या घरामध्ये आपण आता एकदम छोटीशी रूम आहे आणि आपल्या घरामध्ये अचानक कुणी पाहुणे आले, आपण ॲडजस्ट करत असतो. एवढ्या छोट्याशा रूममध्ये आपली एवढी मोठी माणसं आली तरी आपण ॲडजस्ट करत असतो. तर माता लक्ष्मीसाठी तुमच्या मनामध्ये तिचं स्थान असेल, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की माझं घर मोठं व्हावं, माता लक्ष्मीसाठी आपल्या घरामध्ये तिच्यासाठी मोठी जागा असावी किंवा आपल्या घरीसुद्धा पैशाची तंगी कधी पडू नये, आपण सुद्धा चार चौघांसारखं मनसोक्त जगावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कितीही छोटं देवघर असेल तर तिथं तुम्ही माता लक्ष्मीसाठी जागा नक्कीच बनवू शकता. माता लक्ष्मीकडे प्रार्थना करू शकता, मी खूप ॲडजस्ट करत आहे, माझ्यासाठी मला घर घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मला मार्ग दाखव, मला वाट दाखव, असं माता लक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करू शकता. शुक्रवारी खिरीचा नैवेद्य दाखवा, घरातील सगळ्या मंडळीनं तो नैवेद्य खा, प्रसाद समजून तो नैवेद्य तुम्हाला खायचा आहे. पण दर शुक्रवारी मात्र खिरीचाच नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. तर थोडंसं तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. खूपच देवारा छोटा असेल, थोडंसं जे देव आहेत ते एक साईडला किंवा थोडं थोडं जागा करून जर कुंचम बसत असेल तर तर तुम्ही तो बसवू शकता. जर नसेल बसत तर तुम्ही अगदी छोटा कुंचमसुद्धा मिळतो, तो कुंचम घेऊन तुम्ही करू शकता, जागा ॲडजस्ट करू शकता. किंवा देवाऱ्याच्या वरती, देवाऱ्याच्या आजूबाजूला कुठे जागा असेल तर तिथंसुद्धा तुम्ही कुंचम ठेवू शकता. असं काही नाही की देवघरातच ठेवायला पाहिजे. किंवा दुसरीकडे तुमच्या रूममध्ये कुठेही जर जागा असेल तर तिथं तुम्ही थोडंसं वरती, म्हणजे लहान मुलं वगैरे असतात घरामध्ये, आपण दिवा वगैरे लावतो, कपडे वगैरे असतात, म्हणजे घर म्हणल्यानंतर भरपूर घरामध्ये सामान असतं, साहित्य पसारा असतोच, तर तिथं कुठेतरी तुम्हाला थोडंसं ॲडजस्ट करून एखादं वरती छोटंसं देवघर किंवा एखादी फळी मांडून त्याच्यावरही सुद्धा तुम्ही कुंचम ठेवू शकता. जर तुम्हाला खरंच मनातून पूजा करायची असेल, मनातून मनात तुमच्या श्रद्धा असेल, तुम्हाला तिच्याविषयी खूप कळकळ वाटत असेल की माझ्या घरीसुद्धा माता लक्ष्मी यावं, माझ्या घरीसुद्धा पूजा व्हावी, असं म्हणजे नाही का, आता आपण बघा एखाद्यानं कुठली वस्तू घेतली तर आपल्याला वाटतं आपण घ्यावंच, म्हणजे मनामध्ये खूप आपल्या तळमळ असते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीविषयी सुद्धा तुम्हाला खूप अशी इच्छा असेल, श्रद्धा असेल तर तुम्ही कुठेही घरामध्ये तुमच्या कुठेही माता लक्ष्मीची स्थापना करू शकता.
आणि त्याच माता लक्ष्मीची स्थापना केल्यानंतर तुम्ही तिची पूजा आरती केल्यानंतर तुम्हाला जर आशीर्वाद मिळाला तर तुम्ही कितीही मोठं घर घेऊ शकता माता लक्ष्मीच्या कृपेने. कारण माता लक्ष्मीला सगळं दिसत असतं. आपण सेवा करत असतो ते क कुण्या भावनेने करतो, श्रद्धेने करतो का दिखाव्यासाठी करतो, हे सगळं माता लक्ष्मी किंवा कुठलीही देवी देवता असोत ते बघतच असतात. तर आपल्याला जे काय शक्य आहे किंवा आपल्याला आत्ता काय हवं आहे, आपण खरंच कशासाठी करत आहोत, हे सगळं ते बघत असतात आणि जे शक्य असेल ते आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचत असतं. तर आता बघा, आपल्या घरामध्ये एखादा कमवता माणूस असेल किंवा आपण स्वतः कमवणारे असेल तर आपण बघा सकाळी सकाळ लवकर उठणे, आपलं सगळं आवरून घेतो, चहा पाणी घेतो किंवा घरामध्ये कोणता कमवणारा माणूस असेल की जेंट्स म्हणा कोणीही असू द्या, तर त्यांच्यासाठी सुद्धा बघा सगळं सकाळी आपण सगळं किती असं लवकर लवकर करत असतो, डबा देत असतो, चहा पाण्याची व्यवस्था करत असतो, काय करत नाही की तो कामावर जाईपर्यंत. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये आहे, तिची सुद्धा आपल्याला अशी सेवा करायची आहे. घरातील माणसांची ज्याप्रमाणे सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला खऱ्या लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर तुमच्या घरातील कमवत्या माणसाला यश मिळेल, तुमच्या घरातील कमवत्या माणसाला धन येण्यासाठी मार्ग मोकळे होतील, कुठलीही अडचण येणार नाही, कुठले संकट येणार नाहीत आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा आनंदी वातावरण राहील. तुम्हाला फक्त देवघरामध्ये कुंचम ठेवायचं आहे. कुंचम कुठेही काढून सामानामध्ये कपाटामध्ये बंद करून ठेवायचा नाही. का तर आपल्याला लक्ष्मी रोज हवी असते. आपल्याला हा पैसा आहे, लक्ष्मी म्हणजे पैसा आहे, जो पैसा आहे तो रोज हवा असतो. तर आपण जर म्हणलं आज नको मला पैसा असं म्हणणारं या जगामध्ये कुणी आहे का? लहान मुलांना सुद्धा बघा आपण पैशाचं किंवा नोट जरी दाखवली तरी सुद्धा कळते. मग आपल्याला पैसा नको आहे असं आत्तापर्यंत तरी कुठं झालेलं आहे का? कितीही त्या माणसाकडे पैसा असू द्या, पण तो कमवण्यासाठी सतत धडपड करत असतो. सतत मनामध्ये त्याच्यासुद्धा विचार येत असतात की काय केल्यामुळे पैसा येईल, काय केल्यामुळे पैसा येईल. तसंच आपली आपली तर परिस्थिती खूप नाजूक आहे. आपल्या तर घरामध्ये आपल्याला बरंचसं काही करायचं आहे, घर घ्यायचं आहे, मुलांचे शिक्षण आहेत, गाडी हवी असं वाटतं, दागदागिने असावं असं वाटतं. मग तुमची जी लक्ष्मी आहे ती तुम्ही बांधून का ठेवायची? तुम्ही लक्ष्मीला मोकळ्या हाता मोकळं ठेवलं तर ती लक्ष्मी तुमच्या घरामध्ये तिच्या दोन्ही मोकळ्या हाताने भरभरून धनाचा वर्षाव करेल, भरभरून तुमच्यावर तिची अखंड कृपा राहील.
तुम्ही जितकी सेवा कराल तितकी तिच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण काय करतो बघा, शुक्रवारी आपण कुंचम म्हणजे अभिषेक करतो, परत त्याच्यावरती आपण मंत्र मंत्र म्हणत असतो, श्रद्धेने अगदी आपण सेवा करत असतो, महालक्ष्मी अष्टकम म्हणत असतो, श्रीसूक्त म्हणत असतो. त्यावेळेस कुंचम हा सिद्ध होत असतो. कुंचममधील जे साहित्य आहे ते सगळं सिद्ध होत असतं. आता ज्या वेळेस आपण सत्यनारायणाची पूजा घरामध्ये करतो त्यावेळेस दुसऱ्या दिवशी स्वामी येऊन किंवा आपण स्वतः त्याची उत्तर पूजा करत असतो. तर प्रत्येकच वेळेस आपल्याला कुंचमची उत्तर पूजा करणं शक्य होतं का? ते साहि त्यातलं साहित्य आणि कुंचम आहे तो सिद्ध केलेला असतो, म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रकारचा जीव आलेला असतो. तर ते आपण कोंडून ठेवल्यानंतर तो जीव कसा होतो हे आपण स्वतः विचार करायचा आहे. आणि तुम्ही बघा थोडे दिवस कुंचम वरती ठेवून बघा, म्हणजे तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याचा अनुभव घ्या. आणि त्यानंतर जो कुंचम आहे तो तुम्ही घरामध्ये तुमच्या कपाटामध्ये बंद करून ठेवून ठेवून द्या आणि त्याचा सुद्धा अनुभव घ्या. कसं आहे, ज्या वेळेस आपल्या घरामध्ये लहान मूल असतं आणि आई असते, लहान मूल खेळत असलं तर आई बघा काम करत बिनधास्त काम करते, पण लक्ष सगळं आईचं त्या मुलाकडे असते आणि मुलाचं पण लक्ष आईकडे असतं. अगदी लहान आहे, एकदम पाच सहा महिन्याचं आहे तरी ते सतत आईकडे बघतच असतं, स्माईल करत असतं. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीसुद्धा आपल्या देवघरामध्ये जर असेल, माता लक्ष्मी म्हणजे कुंचम, फोटो, मूर्ती, कुठलीही देवी देवता आपण घरामध्ये पूजा करतो तर त्यांचं लक्ष जे आहे ते आपल्यावर असतं, कायम आपल्यावर असतं, कायम आपल्याकडं त्यांची नजर असते. असं नाही ती मूर्ती आहे त्याचं लक्ष नाही, त्याला म्हणजे असं समजत नाही, अशातला भाग नाही, कारण आपण त्याच्यामध्ये जीव आणलेला असतो, त्यामुळे त्यांचं लक्ष आपल्यावर असतं. आपण घरामध्ये कित्येक वेळेस देवाऱ्याच्या समोरून जात येत असतो, बाहेर जाते वेळेस फक्त थोडंसं आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे, थोडंसं खाली वाकून बाहेर जा, तुम्ही कुठेही जा पण देवाला पाया पडूनच बाहेर जात जा. आणि ते जर तुम्ही कपाटात ठेवलं तर तुम्हाला काहीही करता येणार नाही आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कशी कृपा राहील. जर पैसा तुम्हाला हवा असेल, तुमची परिस्थिती सुधारावी असं तुम्हाला जर वाटत असेल तर नक्कीच तुम्ही कुंचम देवघरामध्येच ठेवा. तुमच्या जागा जिथं असेल ठेवा, ज्यांना जागा भरपूर आहे त्यांनी छान असं माता लक्ष्मीसाठी जागा बनवा, तिच्या पुढं दिवा, अगरबत्ती, धूप सगळं सेपरेट करण्याचा प्रयत्न करा. छोटीशी रांगोळी काढा, मात्र तुपाचा दिवा लावायला मात्र एकही दिवस विसरू नका. नसेल शक्य तर तुम्ही अगदी तेलाचा दिवा छोटासा सुद्धा लावलात तरी चालेल, असं काही नाही की तुपाचाच दिवा लावावा, कारण बऱ्याच जणांची परिस्थिती नसते, बऱ्याच जणांच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर हे प्रॉब्लेम तुम्ही माता लक्ष्मीला सांगा, तुमची प्रॉब्लेम जे आहे ते नक्की दूर होतील, तुमच्या घरातील आर्थिक अडचण जी आहे ती नक्की संपेल आणि तुमचंसुद्धा खूप मोठं आणि खूप छान असं घर तुम्हाला सुद्धा मिळेल. माता लक्ष्मी स्वतः त्यांची जागा त्या तयार करून घेतील, जसे की स्वामी समर्थ महाराज बघा, त्यांना सगळं समजत असतं की म्हणजे कुठं काय करायचं, कसं करायचं, ते बरोबर आपल्या सगळ्या समस्या सोडवतात. तसेच माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या समस्या सोडवेल. श्री स्वामी समर्थ.